Hello friends, Prakam creations and रेसिपीजच्या माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण वेगळ्या प्रकारची भाजी बनवणार आहोत, समुद्री मेथीची भाजी. तुम्ही कधी खाल्ली आहेत का अशी भाजी? अतिशय चविष्ट लागते. तर ही आहे समुद्री मेथी. ती छोटी छोटी बारीक पानं असतात त्याला, म्हणून याला बारीक पानांच्या मेथीची भाजीसुद्धा म्हणतात. तर ती असे छोटे छोटे जुड्या असतात, आपण तिला सोडवून घ्यायच्या आहेत. त्या जुड्या सोलल्यानंतर आपण आतमध्ये उघडून बघायचं आहे, त्याच्यामध्ये काय माती कचरा असेल तर आपण काढून टाकायचा आहे. त्यानंतर त्याची जी मुळं आहेत ती मुळं आपल्याला कट करून घ्यायची आहेत. भाजी ही अतिशय व्यवस्थित साफ करून घ्यायची असते. आतमध्ये त्याच्यामध्ये बारीक पानांचा कचरा वगैरे असतो. तर हे असंच आपलं मुळं काढून झाल्यानंतर आपण तिला कट करायची आहे बारीक बारीक. तर मी ती कैचीनी छोटी छोटी कापून घेतलेली आहे. अशा प्रकारे आपण ही सगळी भाजी कट करून घेणार आहोत. खूप चवदार लागते आणि ही पावसाळ्यात मिळते जास्त करून. तर बघा, तुम्ही बघू शकता छोटे छोटे बारीक पानं कापून घेतलेली आहेत मी. अशा प्रकारे मी सगळी भाजी कापून घेणार आहे. तर इथे मी सगळी भाजी कापून घेतलेली आहे, ती एका बाउलमध्ये काढून घेत आहे. ही सगळी पाण्यामध्ये आपल्याला घालायची आहे आणि 4 ते 5 वेळा आपल्याला ही पाण्यामध्ये धुवून घ्यायची आहे, कारण याच्यामध्ये बारीक रेतीचे कण असतात किंवा कचकच असते, तर ती ह्या पाण्यामध्ये राहते. तर आपण अशा प्रकारे पाण्यामध्ये टाकायची आहे आणि असं हलक्या हाताने वरची वरची भाजी आपण काढून घ्यायची आहे, जेणेकरून मातीचे जर कण असतील तर ते खाली राहतात पाण्यामध्ये आणि ते पाणी टाकून द्यायचं आहे. दुसरं पाणी घेऊन आपण असं 3 वेळा करायचं आहे. 3 ते 4 वेळा धुवून झाल्यानंतर ती मी निथरत ठेवलेली आहे. इथे एक कढई घेतली आपण, तर कढईमध्ये आपण टाकायचं आहे 2 चमचे तेल. त्याच्यामध्ये टाकणार आहोत आपण फोडणीसाठी राई. राई छान तडतडली की आपण ह्याच्यामध्ये हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट टाकणार आहोत. तर इथे 5-6 मिरच्या आणि लसणाच्या 10-12 पाकळ्या मी वाटून घेतल्या होत्या, त्या आपल्याला तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायच्या आहेत. फ्रेंड्स, जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. अशा प्रकारे आपलं छान फ्राय झालेलं आहे तेलामध्ये मिरच्या. आता इथे मी 4 मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत. ते कांदे आपल्याला तेलामध्ये घालायचे आहेत आणि कांदासुद्धा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये कांदा व्यवस्थित भाजूनच घ्यायचा आहे आपल्याला, तळला गेलेलाच कांदा हवा आहे. जर तो कच्चा राहिला तर भाजीची चव तितकीशी येत नाही. कांदा व्यवस्थित फ्राय होतोय तोपर्यंत आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत चवीप्रमाणे मीठ. मीठ आपल्याला आधी कांद्याला लागणार आहे तेवढंच घालायचं आहे, भाजी शिजून फारच थोडी होते त्यामुळे त्या प्रमाणातच आपण मीठ घालणार आहोत. त्यानंतर आपण ह्याच्यात घालायची हळद. तर 1 चमचाभर मी इथे हळद घातलेली आहे आणि बारीक गॅसवरती कांदा छान आपल्याला परतवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हा कांदा परतवून होतोय. त्यानंतर आपली जी Methi आपण धुवून ठेवलेली होती त्यातलं सगळं पाणी निथरलं असेल ते बघायचं आहे आपल्याला आधी, आणि पाणी निथरलं असेल तरच आपण ह्याच्यामध्ये ती Methi घालणार आहोत. त्याच्यात जर पाणी असेल तर भाजी चवीला तितकीशी छान लागत नाही. सगळं पाणी नीट काढून घ्यायचं आहे आणि मगच कोरडी झालेली Methi आपण याच्यावर घालायची आहे, कारण त्याच वाफेवरती आपल्याला ही भाजी शिजवायची असते. तर ह्याच्यामध्ये आता मी सगळी Methi टाकून घेतलेली आहे. हलक्या हाताने ते आपण आधी हलवून घेणार आहोत आणि एक वाफ काढून घेणार आहोत. तर झाकण ठेवायचे आणि ही वाफवत ठेवायची आहे भाजी.
2 ते 5 मिनटं वाफली भाजी की आपण एकदा हलवून देणार आहोत. अशा प्रकारे मी आता झाकून ठेवलं आहे. 2-3 मिनटं झालेली आहेत. मी आता उघडून बघितलं तर अतिशय सुंदर भाजी तयार झालेली आहे. एकत्र आळून आलेली आहे ती भाजी. तर तयार आहे आपली समुद्री मेथीची पौष्टिक आणि रुचकर अशी भाजी. फ्रेंड्स, तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला मात्र विसरू नका. ही भाजी आपण भाकरीबरोबर खाऊ शकतो. चॅनलवर नवीन असतील तर सबस्क्राईब जरूर करा. तर तयार आहे समुद्री मेथीची अतिशय पौष्टिक भाजी. Thanks for watching. भेटूया पुढच्या भागात. बाय.